जळगाव तालुक्यातील बापू मिया सिराजुद्दीन पटेल कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय पिंपळगाव काळे येथील शिवा भरत आडवे हा विद्यार्थी अमरावती विद्यापीठाच्या संघामध्ये खेळत आहे. दक्षिण पश्चिम क्षेत्र आंतरविद्यापीठ स्पर्धा गुरु काशी विद्यापीठ भटिंडा पंजाब येथे 20 ते 22 डिसेंबर 2023 दरम्यान झाल्या. या स्पर्धेत भारतीय धनुर्विद्या प्रकारामध्ये शिवा आडवे या विद्यार्थ्याने द्वितीय स्थान पटकावून संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाचे नाव देशभरातील विद्यापीठांमध्ये झळकवले. त्यांच्या या यशाचे कौतुक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट सलीम पटेल, सहसचिव रब्बानी देशमुख, उपाध्यक्ष प्राध्यापक कयूम पटेल, संचालक सिराजुद्दीन पटेल व प्रभारी प्राचार्य डॉक्टर शेख फराह, महाविद्यालयाचे शारीरिक शिक्षण संचालक प्राध्यापक डॉक्टर बाबाराव सांगळे व महाविद्यालयातील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी केले. MCN news मराठीकरिता मंगल काकडे, पिंपळगाव काळे.